हॅलो मंडळी, नमस्कार, राम राम. तर कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर हे बघा, गट्टू इथं मस्त आराम करत होता आणि मी माझ्या कामांची सुरुवात चालू झाली होती सकाळपासून. आज खूप पसारा काढलेला होता, मी लवकर लवकर आवरायचं होतं, वेळ झालेला होता आवरायचा. आणि संध्याकाळी टिफिन असता माझे, सकाळचे टिफिन गेलेले होते आणि ते धुवायलाही आले होते रात्रीचे टिफिन. मग सकाळी सगळी घाण काढलेली होती मी, फ्रीजवर रॅकवर खूप घाण झालेली होती. तर चला म्हटलं आता घाण साफ करूया आपण सगळी. माझं टिफिन असतं तर त्याच्यात माझं काही घरच्या कामांमध्ये लक्ष दिलं जात नाही आठवडाभर. रविवारी फक्त माझ्याकडे सुट्टी असते, तर रविवारी मी सगळी घाण काढलेली होती. आणि हे झाल्यानंतर म्हटलं लवकर लवकर आवरून मला अजून संध्याकाळचे टिफिनही करायचे होते, त्याच्यामुळे मी सगळं लवकर लवकर चिनूला सांगत होती लवकर करू लाग माझ्यासोबत, माझे मला मला हेल्प होईल थोडी असं. तर मी कामं झाले, मग सगळे भांडे मी बाहेर काढलेले होते धुवायला. तर इथं चिनू मला हसत होता की मम्मी आपण छोटे छोटे शॉर्ट कसे काढायचे व्हिडिओचे, तर मी चिनूला घेऊन हसत होती. इथं मी संध्याकाळची तयारी करत होती भाजीची. मग मी सगळे भांडे बाहेर काढून घासायला घेतले. सगळे भांडे घासून घेतल्यानंतर मग गट्टूची मस्ती चालू होती, तर तो मांजरला पाहून खूप घाबरत होता आणि मांजरसाठी घ बाहेर येत होता पाहायला. आणि मग माझे भांडे वगैरे झाले, मग संध्याकाळचा टिफिनचा लगेच वेळ झाला. मग मी लगेच मिक्स डाळ बनवायला घेतली. मिक्स डाळ त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे टिफिन होते धुवायचे, असे टिफिन दिले जातात माझ्याकडे. तर मी अशी भाजी मिक्स भाजी केलेली आहे आज. तर पाहू शकता तुम्ही, एका साईडला मी डाळ लावलेली आहे आणि एका साईडला मी पाणी ठेवलेलं आहे भातसाठी. तर भाजी करण्यासाठी मी मस्त असं मस्त कांदा कापून घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे. इथं तेल टाकून जिरं मोहरीची फोडणी टाकून कांदे मस्त परतून घ्यायचे आपल्याला. परतल्यानंतर आपण त्याच्यात थोडं मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर होतो. कांदा कलसताना आपण मीठ घालायचं म्हणजे कांदा पर लवकर परततो. ते लगेच लसूण टाकायचं. डाळही शिजली गेलेली होती माझी. तर एका साईडला मी वरण आणि भात करून घेतला आहे. आता मी तर धने पावडर, मिरची, कांदा लसूण मसाला, हळद असं टाकून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इतकी छान अशी भाजी लागते ही मिक्स दाल. तुम्ही नक्की करून पहा, खूप छान लागते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर पाहू शकता तुम्ही अशी मस्त आपण मसाला होऊ द्यायचा आहे त्याच्यामध्ये तेलामध्ये. आणि ते झाल्यानंतर आपण काय जेवढा आपण कांदा जास्त टाकतो मिक्स डाळमध्ये तेवढी भाजी छान लागते. तर इथं भाजी झाल्यानंतर माझे पोळ्या पोळ्याही झालेल्या, तर मग टिफिन गेले आणि मग संध्याकाळचा टाईम होता. गट्टूला कुल्फी खायची होती. गु कुल्फी खाण्यासाठी गट्टू इतका मस्ती करत होता, मला खूप त्रास देत होता. अशीच मस्ती चालूच असते आमची. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.